जय श्रीकृष्ण माऊली. श्रीकृष्ण परमात्मा गोकुळामध्ये खोड्या करायचा. एक दिवस काय झालं, एक गोपिका आली. अगं यशोदे, ए यशोदे, तुझा कान्हा बघ किती खोड्या करतो. काय झालं, काय केलं माझ्या कान्हानी? अगं काय सांगावं तुझ्या कान्हाच्या खोड्याला, रोज येतो आणि काही ना काही खोडी करून जातो बघ. हे बघ, तू काय कर, उद्या अंगारकी चतुर्थी आहे मंगळवारची, तू गणपतीचं व्रत कर, तो गणपती बाप्पा तुला पावेल आणि तुझ्या मुलाला गुण देईल. नंतर तो तुझा कान्हा खोडी करणार नाही. असं म्हणता का? ठीक आहे, मी उद्याच गणेश चतुर्थीचं व्रत करते. मग यशोदेनं काय केलं माहिती आहे? अंगारक चतुर्थी आलेली आहे मंगळवारची आणि यशोदेनं उपवास ठेवलेला आहे. दिवसभर उपोषण केलं आणि संध्याकाळच्या टायमाला यशोदेनं पूजेची तयारी केलेली आहे. पूर्ण सामग्री तयार केलेली आहे, लाडू, मोदक, सगळ्यांचा भोग लावणार आणि दुर्वा वगैरे सगळं व्यवस्थित गणपतीची पूजा केलेली आहे यशोदेने. आणि आता भोग लावायचा आहे, तेवढ्यात काहीतरी विसरलं आणि ती दुसऱ्या दालनात गेलेली आहे. तेवढ्यात कृष्ण, अगं आई मला भूक लागली, आई मला काहीतरी दे ना खायला, अगं आई मला भूक लागलेली आहे. अरे थांब बाळा, आधी गणेशाला नैवेद्य झाला ना की मग मी तुला जेवायला देईन. नाही आई मला आत्ता भूक लागली, आई मला भूक लागली, चल बघ बरं मी कशी पूजा करते हे बघ तू चल. मग त्या कान्हाला घेतलं आणि गणपती बाप्पाची पूजा करत होती. तेवढ्यात काहीतरी विसरला आणि दुसऱ्या दालनात गेली. दुसऱ्या दालनात गेल्याच्या नंतर ह्या श्रीकृष्णानं काय केलं माहिती आहे? कोणती लीळा केली? यशोदा दुसऱ्या दालनात गेल्यामुळे श्रीकृष्ण परमात्म्यानं अशी लीळा केली का पूर्ण मोदक लाडू पटापट खाऊन टाकलेले आहेत आणि ते मोदक लाडू पटापट खाल्ल्यामुळे ते पोटात बरोबर बसले नाही, म्हणून गणपतीला पण तोंडात टाकलं आणि सांगितलं जा ते मोदक लाडू बरोबर कर, असं सांगून यशोदा आली. अरे कान्हा, मोदक काय झाले?
अगं आई काय सांगू, मोठाच्या मोठा बघ वक्रतुंड आला गणेश उंदरावर बसून आणि मला धमकी देत होता, तुझ्या आईला सांगू नकोस मी मोदक खाल्ले ते. त्यांनीच मोदक खाल्ले. हो खरं सांगतोय कान्हा तू, गणेशाने मोदक खाल्ले का? दाखव बरं, तूच खाल्ले असतील, खोटं बोलतोस. नाही ग आई, अगं मला भूक लागली, मी किती व्याकुळ होतोय ग भुकेनं, आणि तू म्हणतेस का तूच खाल्लेस. आई मला जेवायला दे ना, आई मला जेवायला दे ना. परत कृष्ण हट्ट करत होता. तेवढ्यात तो गणपती पण दिसेना तिथे. श्रीकृष्ण परमात्म्यानं गणपतीला तोंडात टाकून पोटात आणि सांगितलं होतं, जा ते पोटातले मोदक बरोबर कर. आणि तो गणपती पण पोटात गेलेला होता कृष्ण परमात्म्याच्या. मग म्हणते, अरे कान्हा देव काय झाला? मग मात्र कान्हाला हसू येत होतं. देवाशीच पुशे देव काय झाला, हाशे आले बोला. म्हणजे हे बोलणं ऐकून हसू येऊ लागलं देवाला. अरे देवालाच विचारती देव काय झाला, आता कुठला देव सांगणार, म्हणून देव हसत होते. असं त्या यशोदेचं अंगारक चतुर्थीचं व्रत होतं. मग अंगारक चतुर्थीचं व्रत, मला काय माहिती आई देव काय झाला तो, अगं मला भूक लागली, मला जेवायला दे की. असं करून श्रीकृष्ण परमात्मा रडून रडून हट्ट करत होते, मला जेवायला दे, मला जेवायला दे. मग तेवढ्यात गणेश उंदरावर बसून प्रगट झाले आणि सांगितलं, यशोदे अगं सगळ्या देवाचा देव हा आहे आणि तू ह्याला विचारतेस देव काय झाला? आम्ही त्याचे अंश आहेत ग यशोदे, तू याचीच पूजा कर आणि तू याचीच भक्ती कर. आम्हाला ह्याची जर भक्ती केलीस ना तर सगळ्या 33 कोटी देवांना येतंय ग यशोदे. तू काहीतरी तुझं भाग्य आहे, तू धन्य आहेस, म्हणून तर तुझ्या पोटी परब्रह्म परमेश्वर अवतार घेतलेला आहे यशोदे. अगं याची भक्ती केली तर आम्ही खुश होतो आणि प्रसन्न होतो यशोदे. हाच देव आहे आणि तू ह्याच्याच पाया पड म्हणून ते गणपती सांगत होते. पण यशोदा भानावर राहिलेली नव्हती. यशोदेला काहीच समजत नव्हतं, मला कोण बोलते आणि मी कोणाशी बोलते हे काही आठवत नव्हतं यशोदेला. आणि मग नंतर सगळं माया मोह परत श्रीकृष्णाने टाकला आणि नंतर परत त्या यशोदा भानावर आलेली आहे आणि पूजा करायची आहे गणपतीची आणि आई मला भूक लागलेली आहे, आई मला जेवायला दे, अशी ह्या गोकुळामध्ये लीळा होत होती. काय सांगावं या परमात्म्याची लीळा.
ती यशोदा थक्क व्हायची, देह भान हरपून जायची ह्या देवापुढं. त्या यशोदेला परत भूल पाडून मायामोह टाकून परत श्रीकृष्ण पुन्हा स्थितीवर आणायचे. यशोदा भानावर आलेली आहे. बघते तर श्रीकृष्ण परमात्मा गणपती बाप्पा पुढे बसलेले आहेत. लाडू मोदकाचं ताट तसंच्या तसंच आहे. आणि आई मला भूक लागली ग, आई लवकर पूजा कर ना ग, आई मला जेवायला दे असं म्हणत आहेत. आणि सगळी पूजा सामग्री तशीच आहे असं यशोदा बघते आणि चकित होते का हे काय आहे, मी आतापर्यंत होती कुठे असं त्या यशोदेला वाटत होतं. आणि दिवसभर व्रत केल्यामुळे ती यशोदा थकून पण गेलेली होती. नंतर यशोदेने गणपतीची पूजा केलेली आहे आणि श्रीकृष्ण परमात्म्यानं पण काय केलं माहिती आहे? श्रीकृष्ण परमात्म्यानं काय केलं, दुसरी चतुर्थी येईपर्यंत खोडी केली नाही, कुठल्या गोपीच्या घरी गेले नाहीत, एकदम शांत राहिले. मग यशोदेला वाटलं गणपती बाप्पा एकाच चतुर्थीमध्ये पावला असं त्या यशोदेला वाटत होतं. पण श्रीकृष्ण परमात्म्याचं धैर्य काय होतं का दुष्टाकडे दही दूध गेलं नाही पाहिजे कंसाकडे. आणि ह्या गोकुळातलं ह्या गोपिका श्रीकृष्ण भक्तीत रममाण होत होत्या आणि ह्यांचं दही दूध म्हणजे तो प्रसादच होता. आणि जर हे दही दूध त्या कंसानं खाल्लं तर तो पटकन मरणार नाही. ह्या परमात्म्याच्या अशा लीळा बघून एवढा आनंद वाटायचा. आणि त्या श्रीकृष्णानं एक महिन्याच्या नंतर परत खोड्या चालू केलेल्या आहेत.